सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरात उत्तर महाराष्ट्र वारकरी सेवा मंडळाच्या वतीने फिरत्या नारळाचा जिल्हास्तरीय वारकरी मेळावा व वारकरी सेवारत्न पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झालाय. उत्तर महाराष्ट्र वारकरी सेवा मंडळ यांच्यातर्फे फिरत्या नारळाचा जिल्हास्तरीय वारकरी मेळावा व वारकरी सेवारत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. हा सोहळा दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी धुळे शहरातील आई एकविरा देवी मंदिरासमोरील पांथ निवास येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा खानदेश मैदानाचे संपादक मनोज गर्दे हे होते. कार्यक्रमाचे आयोजन हरिभक्त परायण अनिल जगताप सर, अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र वारकरी सेवा मंडळ यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. सकाळच्या सत्रात चिंचखेडा येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. तसेच सडगाव येथील हरिभक्त परायण महारू महाराज गिरी यांचे प्रवचन झालं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं. या प्रसंगी मनोज गर्दे, मनोज मोरे, बापू खलाणे, इंजिनियर के टी सूर्यवंशी, निलेश काटे, अशोक सुडके, विश्वरंजन कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल जगताप सर यांनी केले. मनोज मोरे, बापू खलाणे, निलेश काटे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात शंभर वारकऱ्यांना वारकरी सेवारत्न पुरस्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. पसायदानानंतर कार्यक्रमाचा समारोप सुरुची भोजनाने करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महिला भजनी मंडळ धुळे शहर अध्यक्ष प्रमिला पाटील, उपाध्यक्ष चित्रा गिरासे, सचिव वंदना मराठे, कार्याध्यक्ष सुरेखा महाजन, खजिनदार सुरेख महाजन व सर्व महिला भजनी मंडळ सदस्यांनी परिश्रम घेतलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक विरारी, धुळे.
जय हरी, रामकृष्ण हरी. मी अनिल जगताप, अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र वारकरी सेवा मंडळ. आज फिरत्या नारळाचा जिल्हास्तरीय वारकरी मेळावा व उत्तर महाराष्ट्र वारकरी मेळाव्याच्या वतीनं आज वारकरी सेवारत्न या जिल्ह्यातल्या शंभर ज्येष्ठ वारकऱ्यांना आपण या एकविरा माता पांथनिवासमध्ये देत आहोत. फिरत्या नारळाचा कार्यक्रम हा आतापर्यंत जिल्ह्यामध्ये आज सहावा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामधून आम्ही गावोगावामध्ये एक चांगल्या पद्धतीचं हरिभक्त परायण जे काही वारकरी असतील त्या सगळ्यांचं एक संघटन या निमित्ताने आम्ही सगळं करत असतो. हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या तीर्थयात्रेवर आळंदी, देहू, पंढरपूर, नेवासा, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह मंडळाच्या माध्यमातून आयोजित करणे, त्याचबरोबर भागवत आयोजित करणे, मेळावे आयोजित करणे, अशा विविध प्रकारचे कार्यक्रम या माध्यमातून आम्ही करत असतो. त्याचबरोबर वृद्ध कलावंत मानधन हे काही शासनाची योजना आहे ती गावोगाव जाऊन अशा वारकरी फिरत्या वारकरी मेळाव्याच्या माध्यमातून जिल्हास्तरीय वारकरी मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही त्याचा जास्तीत जास्त माहिती वारकऱ्यांपर्यंत पोहोचून जेणेकरून तो लाभ त्या वारकऱ्यांना मिळेल यासाठी या मंडळाच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम करत असतो. अतिशय यशस्वी असा कार्यक्रम आजचा हा एकविरा माता मंदिराच्या प्रांगणामध्ये जवळजवळ पाचशे वारकरी जिल्ह्यातले या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष रामच्या रामकृष्ण बापू कलाने, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजभाऊ गर्दे होते, अशोकभाऊ सुडके या कार्य नंतर के टी सूर्यवंशी हे या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रम अतिशय यशस्वी झाल्यानंतर या ठिकाणी सूचीचं भो भोजनाची देखील आम्ही वारकऱ्यांसाठी व्यवस्था केली होती. रामकृष्ण.